जागतिक सेमीकंडक्टर उद्योगाला पुढे नेण्यात मोठी भूमिका बजावण्यासाठी भारत सज्ज झाला असून जगातल्या प्रत्येक उपकरणात मेड इन इंडिया अर्थात भारत निर्मित चिप असावी असं आपलं स्वप्न असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. उत्तर प्रदेशात ग्रेटर नोएडा इथं सेमिकॉन इंडिया दोन हजार चोवीसचा प्रारंभ करताना ते आज बोलत होते. सेमीकंडक्टर क्षेत्राचं महत्त्वाचं केंद्र ठरण्यासाठी आवश्यक ती सर्व पावलं भारत उचलणार असल्याचं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. आपण योग्य वेळी योग्य जागेवर आहोत असं पंतप्रधान म्हणाले.
आप सही समय पर सही जगह पर है. ट्वेंटी फर्स्ट सेंचुरी के भारत में the chips are never down. और सिर्फ इतना ही नहीं है, आज का भारत दुनिया को भरोसा देता है, when the chips are down, you can bet on India.
विद्यार्थी आणि व्यावसायिकांना सेमीकंडक्टर क्षेत्रासाठी सज्ज करण्यावर भारत लक्ष केंद्रित करत असून या क्षेत्रासाठीच्या पायाभूत सुविधांवरही भर देण्यात येत असल्याचं पंतप्रधान म्हणाले. भारत सरकार स्थिर धोरण आणि व्यवसाय सुलभतेबरोबरच एकात्मिक व्यवस्था निर्माण करत आहे. भारत थ्री डी पॉवर अर्थात सेमीकंडक्टर क्षेत्रासाठी पाया असलेल्या तीन महत्त्वाच्या बाबी देत असल्याचं ते म्हणाले.
आपके पास एक थ्री डायमेंशनल पावर भी है. पहली, भारत की आज की हमारी रिफॉर्मिस्ट गवर्नमेंट. दूसरा, भारत में ग्रोइंग मैन्युफैक्चरिंग बेस और तीसरा, भारत का एस्पिरेशनल मार्केट. एक ऐसा मार्केट जो टेक्नोलॉजी का टेस्ट जानता है. आपके लिए भी three D power semiconductor industry का ऐसा बेस है जो आपको कहीं और मिलना मुश्किल है.
भारतात निर्माण केलेल्या चिप्सची संख्या वाढवणं हा आजच्या भारताचा मंत्र असून सेमीकंडक्टर उत्पादन वाढवण्यासाठी अनेक पावलं उचलल्याचं पंतप्रधान म्हणाले. भारतासाठी चिप म्हणजे केवळ तंत्रज्ञान नव्हे तर कोट्यवधी जनतेच्या आकांक्षापूर्तीचं माध्यम आहे. शेवटच्या टोकाला असलेल्या व्यक्तीपर्यंत सेवा पोहोचवण्यासाठी ही छोटीशी चिप मोठ्या कामाची असल्याचं त्यांनी सांगितलं. कोणत्याही परिस्थितीत न डगमगणारी व्यवस्था उभी करणं हे भारताचं ध्येय असल्याचं ते म्हणाले. त्याआधी पंतप्रधानांनी प्रदर्शनाची पाहणी केली. सेमीकंडक्टरच्या भविष्याला आकार हा तीन दिवस चालणाऱ्या परिषदेचा विषय आहे. तर सेमीकंडक्टर क्षेत्रात भारताला जागतिक केंद्र म्हणून पुढे आणण्याचा परिषदेचा उद्देश आहे. सेमिकॉन इंडिया या परिषदेत देशविदेशातील अडीचशेहून अधिक कंपन्या सहभागी झाल्या आहेत. या कंपन्या आपल्या नवनवीन कल्पनांचं सादरीकरण करतील. जागतिक स्तरावरच्या या क्षेत्रातले नामवंत, सेमीकंडक्टर क्षेत्रातले तज्ज्ञ, शिक्षण तज्ज्ञ, सरकारी अधिकारी यांच्यासह एक लाख नागरिकांचा सहभाग या परिषदेत अपेक्षित आहे. भारतातील सेमीकंडक्टर उत्पादनातील क्षमतांना जागतिक पातळीवर सादर करण्यासाठी सेमिकॉन इंडिया दोन हजार चोवीस एक उत्तम मंच ठरेल. सेमीकंडक्टर आधुनिक जगासाठी महत्त्वपूर्ण असून मोबाईल फोन, वैद्यकीय उपकरणं, वाहनं तसंच इलेक्ट्रॉनिक उपकरणांसह अनेक वस्तूंच्या निर्मितीसाठी सेमीकंडक्टर्स आवश्यक आहेत. रोजगाराच्या संधी उपलब्ध करणं हाही या परिषदेचा उद्देश आहे.